केळकर साहेब बोला.
अध्यक्ष महोदय, हा खरा कांदळवनाचा प्रश्न जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे आणि ठाणे जिल्ह्याकरता तर जास्त महत्त्वाचा आहे अध्यक्ष महोदय, कारण ठाणे जिल्हा हा सबंध खाडीने वेढलेला आहे, मग वसई असेल किंवा ठाणे असेल. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये कुठल्या विभागात येतो हा मोठा प्रश्न त्यावेळेला पडतो. आता ठाण्याच्या सगळ्या खाडीच्या भोवती परिसरामध्ये एवढं मोठं बांधकाम, त्या ठिकाणी काही ठिकाणी तर मैदानं तयार केलेली आहे, डेब्रिज टाकलेलं आहे, अनधिकृतपणे जे जे करता येईल ते सगळं केलेलं आहे आणि कांदळवन हे संरक्षक भिंत आहे अध्यक्ष महोदय, आणि त्याला देखील इतका मोठा ऱ्हास चाललेला आहे. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये महापालिका म्हणते महसूलला सांगा, महसूल सांगतं वन खात्याला सांगा, आणि याच्यामध्ये जो काही एकमेकावर टोलवाटोलवी होते त्याच्यातून तोपर्यंत सगळं कांदळवनाचा ऱ्हास झालेला असतो. त्यामुळे माझी या निमित्ताने माझा एकच प्रश्न आहे की या संबंधामधली नेहमी सांगितलं जातं की आम्ही एक SOP तयार केलेला आहे, पण असं काही नाही, अधिकाऱ्यांचं आपापसामध्ये कुठेही काही कॉर्डिनेशन नसतं आणि त्यामुळे हे जर कांदळवन या ठिकाणचं वाचवायचं असेल तर कठोर कारवाई करण्याची गरज आहे आणि त्याच्याकरता आपण ठोस अशा प्रकारची काही नियोजन करणार का?
कांदळवनाला कोणीही स्पर्श करू नये, त्याची कत्तल होऊ नये याच्यासाठी कायदे अस्तित्वात आहेच. आता याच्यामध्ये एक मॅनग्रोव्ह सेल असतं जे वन विभागाकडे आहे आणि त्याच्या अंडर ते हँडओव्हर केले जातात. आता जसं उदाहरण द्यायचं झालं तर जवळपास सुमारे 10,000 हेक्टरच्या आसपास ते मॅनग्रोव्ह आहेत. 3,884 हँडेड ओव्हर केले आपण वन विभागाला. रेव्हेन्यू आपण म्हणजे आम्ही नाही, रेव्हेन्यू विभाग त्यांना हँडओव्हर केलं. असं वेगवेगळ्या विभागाच्या जागेवर असेल तर ते वन विभागाला हँडओव्हर करण्यासाठीच मॅनग्रोव्ह सेल आहे आणि ते त्याचं पूर्णतः प्रोटेक्शन करणं त्यांची जबाबदारी आहे. आणि पर्यावरणाचा ऱ्हास होणार असेल अशी तक्रार असेल तर कारवाई करण्यासाठी आम्ही सज्ज आहोत.
गावित साहेब, गावित साहेब बोला.